नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा पोलीस स्टेशन येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा झाला. हा विशेष कार्यक्रमाची सुरुवात पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वतीच्या प्रतिमेस मालार्पण करण्यात आले. PSI Yogesh Gange यांनी आपल्या मार्गोतातून सांगितले, आजचा दिवस संपूर्ण जगभरात महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या संघर्षाची जाणीव करून दिले. महिला दिन फक्त एक दिवस साजरा न करता महिलांचा सन्मान आणि समानता हा गोष्टीवर दररोज लक्ष द्यावं लागेल, असे आवाहन केले. चला तर आपण पुढे काय म्हणाले PSI Yogesh Gange, आपण बघूया.
आंतरराष्ट्रीय संघटनेने महिलांची मोठ्या प्रमाणात महिलांच्या होणाऱ्या अन्यायाविरोधात होणाऱ्या त्यांच्या त्रासाबद्दल दखल घेऊन 8 मार्च हा महिलांचा सन्मान दिवस म्हणून 8 मार्च जागतिक संघटनेने सुरू केला. यामुळे जर बघितलं तर युनोला व इतर राष्ट्रांना ते उशिरा माहीत झालं, पण भारतीय संस्कृतीप्रमाणे जर आपण पाहिलं की आपण नारायण जशी पूजा करतो तशी लक्ष्मीची करतो, बुद्धीची देवता गणपती जशी पूजा करतो असं बुद्धीची देवता म्हणून आपण सरस्वतीची पूजा करतो. आईचं जर प्रेरणास्थान म्हणलं तर आपण हिरकणी नावाची आपल्या महाराष्ट्र सरकारने बस चालू केलेली, कधी महिला डोंगर दऱ्या खऱ्यातून उतरून आपल्या बाळाचं दूध पाजण्यासाठी गेली होती. अशी हिरकणी म्हणून प्रसिद्ध असलेली शासनाने योजना चालू केलेल्या आहे. ज्या महिलांना शिक्षणासाठी हे दारं खुले व्हावे म्हणून महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले यांनी लोकांचं शेण खाऊन दगडं खाऊन या महिलांसाठी हे कार्य केलं. अशा सर्वच म्हणजे महिलांच्या चरणी जिजाऊ मातेने शिवाजीराजे घडवले, बाबासाहेब आंबेडकरांच्या रमाई मातेने. तर बाबासाहेब बाहेर आपण ऐकलं असेल गाणं, नांदणं नांदणं पाणी शेंदणं, त्याप्रमाणे बाहेर देशावर जे बाहेर देश ज्यावेळेस शिक्षणाला गेले बाबासाहेब आंबेडकर, त्यावेळेस माता माऊली रमाईने गौऱ्या थापून बाबासाहेबांना पाठिंबा दिला आणि एक आदर्श घडून दिला. असे सर्वच समाजातील सर्व महापुरुषाच्या महाराष्ट्राच्या मातीतल्या तळागाळातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व समाजातील महिलांचं एक योगदान आहे महाराष्ट्रासाठी, देशासाठी किंवा जगासाठी. तर हे भारतीय संस्कृती आपली पूर्वपरंपरा आपण जर बघितलं की जर कालिका माता असेल, मर्दांचं जर एखाद्या नालायक लोकांनी जर मर्दन करत असेल तर तिने त्रिशूळ बी हातात घेतलेलं आहे. आणि लक्ष्मी मातेने लक्ष्मी कशी वागावी, कशी राहावी, कशी आपल्या पतीची सेवा करावी, एक आदर्श सुद्धा घडून दिला. पती परमेश्वर असेल पण सरस्वती माता ही देवता आहे. या अन्य विविध मार्गाने स्त्री एक अद्भुत शक्ती हे आपल्या भारतीय परंपरेने लाखो हजारो वर्षापूर्वी दाखवून दिलं आहे, जे युनोला उशिरा माहिती झालं. तर अशा माझ्या सर्व माता माऊल्यांना, सर्व महिलांना, सर्व भगिनींना या 8 मार्च आज 2025 रोजी मी पाचोरा पोलीस
हर हर महादेव.
साहेबांनी आधी मला माहीत नव्हतं सांग सर, हा अतिशय तुम्ही स्तुत्य उपक्रम ठेवलेला आहे. मी प्रथमतः आपले पण आभार व्यक्त करतो की आपण या महिलांची, कोणी होमगार्ड असेल, कोणी पोलीस असेल, कोणी अन्य क्षेत्रात असेल, बाकी दोन महिला आपल्याकडे त्या पण भगिनी आलेल्या आपल्याकडे सरकारच्या योजनेमधून. त्या सर्व महिला येणे केणे प्रकारे आपल्या पोलीस स्टेशनला काम करत असतात. आता मागे बघितलं आपण ते सामनेरला मॅडमनी आपल्या होमगार्ड महिला होत्या, त्यांनी एकदम शो केला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आपण सगळे तुकडा साफ झाला. हा, म्हणजे चांगल्या गोष्टीला आपण दखल घेतली असेल, ठीक आहे, त्या काय झाला असेल ते अन्य असो. सर्व माता माऊल्यांचं, भगिनींचं, सर्वांचं मी माननीय PI यांच्या वतीनं आपल्या 8 मार्चच्या शुभेच्छा देतो. आणि माननीय PI यांनी हा जो स्तुत्य उपक्रम ठेवला, तर आपले पण मी मनापासून आभार व्यक्त करतो की या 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 गोष्टी दखल घेतली, नाही तर 8 मार्च येतात पण आणि जातात पण. पण सर्वांचे खास करून मोहितबाईंचं पण, त्या पण 24 तास आपल्या स्टेशनला चालूच राहते त्यांचं. याच्याकडे जातात, कोणी भोंगल्याकडे जातात, त्याच्याकडे जातात, दादांनी काही भरलेलं नसते, काय हरकत नाही. ठीक आहे, असो. तर सर्व माता माऊल्यांना या 8 मार्चच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पाचोरा पोलीस स्टेशनचे उपपोलीस निरीक्षक अशोक पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे, PSI Prakash Chavanke, PSI Yogesh Gange, PSI Parshuram Dalvi, PSI Sopan Gore, PSI Sunil Patil तसेच DB police कर्मचारी व सर्व पोलीस महिला, होमगार्ड व सर्व पोलीस स्टेशनचे कर्मचारीही उपस्थित होते. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.